कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघातून श्रावणी रोहन रावराणे या भाजपाच्या कमळ निशाणीवरती महायुतीच्या माध्यमातून निवडणूक रिंगणामध्ये आहेत. आपल्यासोबत आहेत रोहिणी रावराणे, त्यांच्यासोबतच त्यांचे सासरेबुवा जयेंद्र रावराणे जे माजी सभापती आहेत जिल्हा परिषदचे आणि पंचायत समितीचे सुद्धा, आणि त्यांचे पतिराज रोहन रावराणे जे वैभववाडी नगरीचे विद्यमान उपनगराध्यक्ष आहेत. संपूर्ण हे राजकीय कुटुंब असलेलं, राजकीय एक वलय असणारं हे कुटुंब आहे आणि वैभववाडी तालुक्याच्या संपूर्ण राजकीय आणि सामाजिक घडामोडीमध्ये अत्यंत केंद्रबिंदू असणारं हे रावराणे कुटुंबीय. जयेंद्रजी, बघितलं आपण तर पुन्हा एकदा रावराणे कुटुंबियाकडं, इनामदार घराण्याकडं पुन्हा एकदा राजकीय उमेदवारी चालून आलेली आहे असं मी म्हणेल. काय प्रतिक्रिया?
<clears throat> माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि मोठे साहेब नारायण राणे दादासाहेब, वहिनी साहेब आणि भाजप पक्षाचं माझ्यावर असलेलं प्रेम, माझं असलेलं कार्य यामुळे ही मला संधी चालून आलेली आहे. शेवटपर्यंत मला ही संधी मिळेल, या बलाढ्य भाजप पक्ष असल्याकारणाने ही मला तिकीट मिळेलच अशी मला शाश्वती नव्हती, परंतु राणे साहेबांनी अचानकपणे तुला तिकीट लढवावी लागेल असं सांगितल्यामुळे मी या ह्याच्यामध्ये भाग घेतला. माझी सून जी आहे ती बी एस सी आहे, उच्च शिक्षित आहे आणि बऱ्याचशा वेगवेगळ्या मंडळामध्ये भैरीभवानी बचत गट आहे किंवा मंडळ आहे याच्यामध्ये ती चांगल्या प्रकारे काम करते. आज नाही म्हटलं तरी आमचा व्यवसाय ह्या सिलेंडर गॅस एजन्सीचा व्यवसाय असल्यामुळे लोकसंपर्कसुद्धा अतिशय चांगला तिचा आहे आणि त्यामुळे ही निवडणूक आम्हाला अजिबात अवघड नाही आहे. राणेसाहेबांचे ह्या वैभववाडी तालुक्यावरची पकड, कार्यसम्राट नितेश राणेंची संपूर्ण जिल्ह्यावरची कामाची हा जी हे आहे म्हणजे काम करण्याची पद्धत आहे आणि भाजप पक्ष देवेंद्रजी फडणवीस असतील, रवींद्रजी चव्हाण असतील आणि मोदीजींनी ह्या भारत देशामध्ये काढलेल्या ज्या योजना आहेत ह्या जनमानसापर्यंत योजना पोचवण्याचं काम या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि भाजप पक्ष आणि मोदी हे एक वेगळं समीकरण आहे आणि ह्या जिल्ह्यावरची राणे फॅमिलींची प्रत्येक कुटुंबाबरोबरची जी नाळ आहे, जोडलेली नाळ आहे, कोकण सम्राट म्हणून राणे साहेबांचं नाव आहे. या कोकण सम्राटामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचा धोका नाही आहे.
जयेंद्रजी, आपण म्हणतात ते अगदी योग्य आहे की कोकण सम्राट म्हणून माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणेंचं नाव आहे. पालकमंत्री त्यांचे असलेले चिरंजीव जे आहेत नामदार नितेशजी राणे, ते सुद्धा त्याच पद्धतीवरती वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून आपली राजकीय आणि सामाजिक काम जे आहे ते चालू ठेवलेलं आहे. परंतु स्थानिक पातळीवरती जेव्हा राजकारण येतं तेव्हा ते त्या कार्यकर्त्याच्या लढाईचं स्वरूप असतं, कार्यकर्त्याची ती निवडणूक असते. आणि जरी आपण म्हटलं असला की व भाजप हा मोठा पक्ष, महासागर म्हणता येईल आणि महासागरामध्ये तुम्हाला उमेदवारी मिळेल अशी शक्यता नव्हती, परंतु वैभववाडी तालुक्याचा संपूर्ण जर इतिहास बघितला आपण राजकीय सामाजिकदृष्ट्या, तर जयेंद्र रावराणे हे नाव बाजूला ठेवून वैभववाडी तालुक्याचं राजकारण करता येत नाही, पक्ष कुठलाही असू देत. त्यामुळे साहजिकच आहे की तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबामध्ये उमेदवारी मिळणार हे निश्चितच होतं. आणि आज आपली सुनबाई ह्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उभी आहे, ती सुद्धा कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघातून, ज्याचं नेतृत्व आपण सुद्धा केलेलं आहे. आणि विशेष मी मुद्दामून आवर्जून उल्लेख करेन याचा की त्यावेळी तुम्ही अपक्ष निवडणूक लढवली होती आणि अपक्ष लढवून सुद्धा जिंकून दाखवलं होतं. नावाचा जयेंद्र आहे, काय सांगाल?
काय सांगायचं म्हणजे मी या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये रोहनसुद्धा दोन वेळा जो निवडून आला माझा मुलगा, तो सुद्धा अपक्ष म्हणून निवडून आलेला आहे. मी प्रभारी असताना सुद्धा काही कार्यकर्त्यांची संख्या जास्त असल्यामुळे तिकिटीवरून थोडंसं मागे पुढे झालं. मग आम्ही निर्णय घेतला की आम्ही कार्यकर्ते भांडत असले तर आम्ही अपक्ष राहतो आणि अपक्ष राहूनसुद्धा रोहनला मताधिक्याने निवडून आणलेलं आहे. एकदा नगरपंचायतीची पहिली निर्मिती झाली त्यावेळीसुद्धा रोहन निवडून आलेला आहे एक वार्ड नंबर एकमध्ये. आणि आमचा पंचेचाळीस पंचेचाळीस आमचा एक हे कोड असल्यामुळे रोहन पंचेचाळीस मतांनी निवडून आला. त्यानंतर रोहन दुसऱ्या इलेक्शनला सुद्धा मताधिक्याने चांगला निवडून आला, वार्ड नंबर बदललेला असताना सुद्धा. आणि मी स्वतः पंचायत समितीच्या तीन इलेक्शन केले आहेत, झेडपीच्या दोन केल्या आहेत आणि संपूर्ण तालुक्यामध्ये माझा जनसंपर्क आहे. मी अतिशय उत्कृष्ट प्रकारे एक शिक्षण संस्था चालवतो आणि शिक्षण संस्था चा चालवत असताना या तालुक्याचे किलबिल ते बारावीपर्यंत किंवा पंधरावीपर्यंतसुद्धा आमच्या आनंदीबाई रावराणे या सगळ्या संस्था या ठिकाणी समाजाच्या आहेत. लोकांचं संस्थांचं काम, माझी एक काम करण्याची पद्धत वेगळी आहे. माझ्याकडे कोणताही माणूस काम करायला आला तर त्याच दिवशी त्याचं काम करतो. मी उद्या हे परवा हे सांगत नसतो. आणि मी एकदा कुठल्याही कामाला चिकटलो की ते काम करून झाल्याशिवाय मी तिथनं उठत नसतो. अशा प्रकारचं लोकांचं माझ्यावर प्रेम आहे. मला कोणत्याही प्रकारची अशी भीती वाटत नाही.
आणि राणे कुटुंबियांची माझ्यावरची जी किमया आहे, माझ्यावरचं जे प्रेम आहे ते बलाढ्य प्रेम आहे. आणि पक्षात ज्या पक्षात आम्ही काम करतो त्या पक्षामध्ये तन आणि धन मन लावून काम मी करत असतो. त्यामुळे कोणताही जरी बलाढ्य माणूस माझ्यासमोर असला तर त्याला उलटा करायचा मला चांगली ती सवय आहे. आणि कोणी असू देत मग. आणि कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती अफाट फळी आहे. वेगवेगळ्या नादवड्यामध्ये कार्यकर्त्यांची चांगली फळी आहे, कोकिसण्यामध्ये कार्यकर्त्यांची चांगली फळी आहे, हुंबारड्यामध्ये चांगली फळी आहे, करूळमध्ये आहे, नापणेमध्ये आहे. सगळ्या ज्या ज्या गावात मी गेलो आहे त्या त्या गावात भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांची बलाढ्य फळी आहे आणि त्यामुळे विजय या कार्यकर्त्यांचा राहणार आहे आणि मला तो विजय दिसतोच आहे. त्यामुळे आम्ही ज्यावेळी जातो लोकांसमोर तर त्यावेळी लोक जे आनंद व्यक्त करतात त्याच्यावरून माझी शंभर टक्के खात्री आहे की आम्हाला लोकांनी स्वीकारलेलं आहे.
जयेंद्रजी, निर्णायकी प्रश्न विचारतोय. आपण विजयाचा इथं आत्मविश्वास विजय म्हणजे व्यक्त करत आहात. जवळपास दहा गावं आहेत आणि साडेदहा हजारहून अधिक वोटर्स असतील. साधारणतः एक सत्तर टक्के किंवा पासष्ट टक्केपर्यंत वोटिंग होईल. तसं बघितलं आपण तर साडेसहा ते सात हजार हे जे काय वोटिंग होईल, किती मताधिक्य आपलं असेल, किती लीडने आपली सुनबाई विजय होईल असा विश्वास आहे आपणास?
मला वाटतं मी जवळजवळ एक हजार हजारामध्ये घेणार, हजार हजार म्हणजे शेकड्यामध्ये नाही. जर पाच हजार मतं जर सात हजार मतं पडली तर त्याच्यामध्ये माझी सहा हजार असणार. म्हणजे इतर कुठे गेली तर मी त्या समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट शंभर टक्के जप्त, त्याला शिल्लकच नाही ठेवणार. तो जास्तीत जास्त एक पाच पन्नास मतं घेईल, दीडशेच्या आत घेईल.
एक षष्टांश खरं म्हणजे मत लागतात उमेदवाराला मिळणार, जी काय मतं होईल त्याच्यापैकी जर नाही मिळाली तर डिपॉझिट जप्त होतं. एक षष्टांश सुद्धा समोरच्या उमेदवाराला मतं मिळू देणार नाही आहेत.
नाही नाही अजिबात देणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांनी मला शब्द दिलेला आहे की आमच्या कार्यकर्त्यांची अशी व्यूहरचना झालेली आहे की समोरच्या उमेदवाराचा डिपॉझिट जप्त करायचं आहे, असं त्या कार्यकर्त्यांनीच ठरवलं आहे. माझा याच्यामध्ये काही रोल नाही आहे, परंतु मी माझी ती खाक्या असं आहे, आम्ही निवडून येतोच, समोरच्या माणसाची पाठ लावणार म्हणजे लावणारच, काही होते, आम्हाला ती सवयच आहे. आम्हाला राजकारण काय असं नौकं नाही आणि माझ्या नावातच जे आहे त्यामुळे मला कोणत्याही प्रकारची अजिबात चिंता वाटत नाही. पालकमंत्र्यांचं कार्य, पालकमंत्र्यांनी गाव वाडी तिथे अनेक अफाट पैसे दिलेले आहेत, रस्ते पाणी काही पालकमंत्र्यांनी ठेवलेलं नाही आहे.
आणि आजही पालकमंत्र्यांची प्रत्येक बूथ कमिटीवर बूथ प्रमुखांना पालकमंत्र्यांचा फोन जातोय, काय झालं, कसं काम करणार आहे, काय करणार आहे. हे पालकमंत्र्यांची चाणक्य नीतीचा मला फार मोठा फायदा होणार आहे. नितेश राणे हे जे इलेक्शन ज्यावेळी करत असतात ते स्वतःपुरतं करत नसतात, ते कार्यकर्त्याला बळ देतात आणि कार्यकर्त्याच्या इलेक्शनमध्ये ते बुता बुता वाईज असं वेगवेगळा विषय आखून त्यांना प्रत्येक वेळी सकाळी उठल्याबरोबर फोन करणार, काय चाललंय, हा जो आढावा रोजचा आढावा आहे तो पालकमंत्री घेत असतात. त्यामुळे कार्यकर्ता शंभर टक्के कायमस्वरूपी जागा आहे आणि कार्यकर्ता जागा राहिला की उमेदवार शंभर टक्के निवडून येतो आणि प्रतिस्पर्धी उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होतं.
श्रावणीजी, पहिल्यांदाच आपण स्वतः राजकीय इनिंग आपल्या जीवनातली सुरू होते. भले आपली माहेरची पार्श्वभूमी राजकीय आहे, कौटुंबिक पार्श्वभूमी जी काय सध्याची आहे सासरची ती सुद्धा पार्श्वभूमी राजकीय आहे, तरीसुद्धा पहिल्यांदाच थेट तुम्हाला जिल्हा परिषद सदस्यत्वाची इथं उमेदवारी जी आहे ती मिळालेली आहे. आपला विजयाचा विश्वास जसे आपले सासरी बुवा आहेत त्यांनी व्यक्त केलेला आहेच. मिनी विधानसभा म्हटली जाते आणि त्या मिनी विधानसभेची उमेदवारी मिळणं, जवळजवळ दहा ते बारा गावांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणं ही फार मोठी राजकीय इनिंगच्या सुरुवातीलाच मिळालेली ही फार मोठी संधी आहे. काय पहिली प्रतिक्रिया?
अ, माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि राणे कुटुंबीय यांच्यामुळे मला हा ही संधी मिळाली, तर त्यांचे मी पहिला आभार मानते. आणि माझं बोलायचं गेलं तर राजकारणात हे पहिलंच पाऊल आहे, पहिल्यांदाच मी ह्याच्यात उतरते. अ, माझे माहेरचं पण माझे बाप्पा पंचायत समिती सदस्य होते, सासरे जिल्हा परिषद सदस्य, मिस्टर नगराध्यक्ष झाले दोन वेळा. तर कुठेतरी तो राजकारणाचा वारसा मला पुढे न्यायचा आहे, म्हणून मी याच्यात उतरते.
श्रावणीजी, आपणास कौटुंबिक आणि सासरची जी काय आहे ती संपूर्ण तुम्ही माहिती सांगितलात राजकीय पार्श्वभूमी असलेली, परंतु महत्त्वाचा विषय असणार आहे की उमेदवारी मिळाल्यानंतर आपण मतदारांसमोर काय विचार घेऊन जात आहे हे महत्त्वाचं आहे. कोकेश्री हा तसं बघितलं तर दुर्गम भाग आहे. जिथून बघितलं आपण तर वैभववाडी तालुक्याचा जो काय सुरुवात होते तो भाग खरं म्हणजे कोकेश्री जिल्हा परिषद मतदारसंघाचा आहे. ह्या ग्रामीण भागामधील ज्या महिला असतील त्यांचं आर्थिक सक्षमीकरण करणं, त्यांना कुठेतरी घर बसल्या रोजगार मिळणं यासाठी आपलं काय विजन असेल. त्यासोबतच बेरोजगार जे युवक युवती आहेत त्या फार मोठ्या आशेने बघत असतात की आपणास जो कोण उमेदवार मिळेल, जो लोकप्रतिनिधी मिळेल त्याच्या माध्यमातून काहीतरी आपणास रोजगार किंवा स्वयंरोजगाराच्या काही संधी मिळतील, तर त्या दृष्टीने आपलं काय विजन आहे?
बघायचं गेलं तर सिंधुदुर्ग जिल्हा आपला विज्ञान क्षेत्रात खूप अग्रेसर आहे.
तर कुठेतरी युवा रोजगार, युवा पिढी कुठेतरी त्यापासून दूर पळते, तर कुठेतरी त्यांना इकडे म्हणजे मुंबईला जाण्याऐवजी इकडे कुठेतरी संधी करून देणं किंवा महिला सक्षमीकरण, महिला बचत गट ह्यांना मी प्रोत्साहन देईन जास्त.
मॅडम, तुम्ही स्वतः बी एस सी ॲग्रिकल्चर आहात, म्हणजे मोठं शिक्षण तुमचं, म्हणजे पदवीधर तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे. महिला बचत गटांसाठी बघितलं तर उमेदसारखा प्रकल्प जो आहे तो महाराष्ट्र शासनाचा आहे. उमेदच्या माध्यमातून दहा महिलांचा एक समूह होतो. तुम्ही स्वतः बचत गटाचं काम करता मुळात आधी पहिलं म्हणजे, तर ह्या बचत गटांना आणखीन ऊर्जितावस्था येण्यासाठी जिल्हा बँक असेल म्हणा किंवा अन्य शासकीय बँका ज्या का आहेत, नॅशनल बँका, यांच्या माध्यमातून वित्त पुरवठा करणं आणि महिलांचं संघटन बांधणं, त्यांना एखादा लघु उद्योग, जर अगदी बघितलं आपण तर लाडू असेल म्हणा किंवा शंकरपाळी असेल म्हणा किंवा शेवचिवडा असेल, म्हणजे कोकणी खासियत जी आहे असे पदार्थ जे काय असतील ते बनवण्यासाठी एक मिनी फॅक्टरी तयार करणं, त्याच्यातनं एक शंभर महिलांना रोजगार मिळेल असं पाहणं, त्यांचं मार्केटिंग करणं, ह्यासाठी काही मनात उपक्रम आहेत का?
ह्यामध्ये तर महिला बचत गटाला पुढे यायलाच पाहिजे. म्हणजे गृह उद्योग असो किंवा आणि कुक्कुटपालन असो, कोणतेही असो, त्यामध्ये महिला मागे राहतात, तर महिलांना पुढे आणायला पाहिजे.
आपल्यासोबत आहेत रोहन रावराणे, जे उपनगराध्यक्ष आहेत वैभववाडी वाभे नगरपंचायतचे आणि श्रावणी रावराणे यांचे पतिराज. रोहन, वडिलांपासून चालत आलेली जिल्हा परिषद उमेदवारी पुन्हा एकदा तुमच्या पत्नीच्या रूपाने तुमच्या कुटुंबामध्ये आलेली आहे. हा राजकीय वारसा आता पुढे चालतोय. हा राजकीय वारसा आणि ह्या राजकीय वारसातूनच खरं म्हणजे जनसेवेचा वारसा मी म्हणेन त्याला, त्या अर्थानं म्हणतोय. कसं पाहता याच्याकडं?
माननीय नितेश राणे साहेब पालकमंत्री यांनी आप माझ्या मिसेसला तिकीट दिली, त्यांचं मी पहिलं धन्यवाद मानतो. आणि आमचा काय वारसा चालूच आहे. आमच्या पप्पा वडिलांपासून ते माझ्यापर्यंत वारसा आम्ही आता चालूच ठेवलेला. आता परत माझ्या मिसेसला तिकीट भेटल्यामुळे आता ते त्या प प्रकारे आम्ही पुढे वारसा चालू ठेवू.
थेट जिल्हा परिषदची उमेदवारी मिळणं म्हणजे खूप सोपं नव्हे. काय पहिली म्हणजे भावना होती जेव्हा समजलं की नाही तिकीट फायनल झालं आपल्या पत्नीचं, तेव्हा मनामध्ये काय विचार आला होता?
आधी आम्हाला माहीतच नव्हतं की तिकीट भेटेल किंवा नाही भेटेल, आमचं त्यात तेच नव्हतं. पण अचानक नितेश साहेबांनी आम्हाला तिकीट डिक्लेअर केल्यामुळे आम्ही त्याला तयारी लागलेलो आहे. आणि ज जिल्हा परिषद कोकेश्वरी मतदारसंघ हा आमच्या पहिला आमच्या वडिलांचाच होता. पप्पा वडील तिथून पहिले निवडून आले होते, त्यामुळे त्या जिल्हा परिषद मतदारसंघातले सगळी लोकं आणि जनता हे आम्हाला निवडून आणून देतील.
तर हे होते रावराणे कुटुंबीय. श्रावणी रोहन रावराणे या कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघातून कमळ या निशाण्यावरती आपलं नशीब आजमावत आहेत. जसं की त्यांचे सासरे जयेंद्र रावराणे हे माजी सभापती आहेत पंचायत समितीसुद्धा आणि जिल्हा परिषदचे सुद्धा. त्यांनी असा विश्वास व्यक्त केलेला आहे की कार्यकर्त्यांचं मजबूत संघटन, कार्यकर्त्यांची कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये असलेली मजबूत फळी आणि त्यांना असलेला राणे कुटुंबियांचा आशीर्वाद, पालकमंत्री नितेश राणे असतील म्हणा किंवा खासदार नारायण राणे असतील म्हणा, यांच्या माध्यमातून जी काय ताकद मिळते त्या ताकदीच्या बळावरती आणि कार्यकर्त्यांच्या संघटन हे महत्त्वाचं टूल असणार आहे. त्याच्या माध्यमातूनच आपण कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अक्षरशः विरोधी उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करू असा विश्वास जो आहे तो त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, वैभववाडी, सिंधुदुर्ग.